डोळे कुठे?
उई.
ओढत नाही लागत.
ऐ.
नाही, गाडीत पण कोणाकडे कोणाकडे
हा
बाप्पा. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजले बरोबर सकाळचे साडेनऊ. माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि मुलांच्या सुट्ट्या चालूच आहे, तुम्हाला तर माहिती आहेत. आणि काल परवाचा ब्लॉग जो आहे तो आलेला नाही आहे. म्हणून सिद्धू, आनंदी हे सगळेजण त्यांच्या सुट्ट्या एन्जॉय करून पुन्हा घरी गेलेले आहेत. आणि तोच काल परवा कॉल आलेला की पाहुणे येणार आहेत म्हणून. आणि रात्री त्यांचं फिक्स झालेलं की आम्ही सकाळी येणार आहोत म्हणून. आता कोण येते काय येते तुम्हाला पुढे जाऊन ब्लॉगमध्ये समजणार आहे किंवा टायटलवरनं थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल की कोण येणार आहेत ते. तर पहिल्यांदा येणार आहेत ते पण, म्हणजे <clears throat> आता माझ्या लग्नाला झाले सोळा सतरा वर्ष, तर एवढ्या सोळा सतरा वर्षांनी ते पहिल्यांदा माझ्याकडे येतात, म्हणजे विचार करा. तर फर्स्ट टाईम येणार आहेत म्हटल्यावर मग आम्हाला पण आनंद आहेच. आणि त्यांना पण म्हटलं चला कधी नवं ते येणार आहेत किंवा आले आहेत तर त्यांना पण आल्यासारखं फील व्हावं. आता जास्त वेळ न घेता, कारण की वेळही कमी आहे, सगळं आवरायचं म्हटलं म्हणजे, पण म्हटलं चला तुमच्यासोबत इंट्रो करून घेऊ आणि तुम्हाला सांगा की आज नेमकं काय आहे ते नक्की करा. तर चला कुठेही स्किप न करता सोबत राहा. तर स्वयंपाक वगैरे ना सगळी कामं ना ती जी ना आवरून झालेली आहे, तुम्ही मागे बघत असाल छान असा स्वयंपाकही झालेला आहे, सगळंच आवरून झालेलं आहे. आता टायमिंग दाखवते, एक मिनटं. टायमिंग झाला आहे बरोबर साडेबारा. तर अजून त्यांना अर्धा पाऊण तास आहे. तर इकडे स्वयंपाकाला मी आज काय काय बोललं ते दाखवते आधी. तर इकडे लावला होता मी भात, इकडे झालं आहे आपलं छान असं फोडणीचं वरण, आणि इकडे केली आहे भरली भेंडी, आणि खाली आहे चवळीची भाजी पातळ, आणि इकडे आपल्या पोळ्या चपाती. तर सगळं माझं क्लीन झालेलं आहे, सगळं आवरून घेतलेलं आहे. तर स्वयंपाक साधाच केला आहे, कारण की प्रवासाचे ते पण दमून आलेले असतीलच आणि पुन्हा ऊन हे ते म्हटलं थोडंसं आपण त्यांना हलकं ते जेवण केलेलं. अजून ते दोन तीन दिवस आहेत, मग तेव्हा तेव्हा बघू काय पाहुणचार करायचा आहे ते. तर चला आता मी पण थोडीशी फ्रेश होते, थोडंसं म्हणजे पण अवतार बघू शकते सकाळपासूनचा, कारण की गरमी जबरदस्त होते, त्यामुळे आता आपण मी छानशी फ्रेश होते आणि मग भेटू आता आपण पाहुणे आल्यावरच. आता आतुकडे आलं म्हणजे व्हिडिओ असतो ना भाऊ, ओढत नाही लागत.
ऐ.
नाही, गाडीत पण कोणाकडे
हा
हा
कोणाकडे
मग रडत कोण होतं?
तुझ्यासारखी ती.
मग रडत कोण होतं?
अगं तुझ्यासारखी ती.
मोबाईल मोबाईल मोबाईल
पाहिजे असं. अरे दीदी, अ दादा
ऐ.
नाही दादा, आम्हाला लहान पोरं जास्त आवडतं ना.
हा ना, बापरे, तब्येत लईच खराब झाली गायची.
ऊन किती ग बेको
मग येतेच म्हणत होते. कशी अटकले, कशी अटकले
होते
बापा. कोण आहे?
फोन पाहिजे
जमी जा बोलू होतो जाऊ.
त्याच्यात बॅग ओढायची.
आला पवन मामा.
हो, तिथं राहून गेलं, गाडीवर होते ना तुम्ही.
बाईच्या हातात बाटली दिसली, कशी मागत होती.
तुम्ही थोडं धुळ्यातून लवकर निघाल का? कसं म्हणजे?
लगेच निघालो धुळ्यात. म्हणजे आम्ही
नाही, सकाळी नाशिकहून उशिरा निघाले का?
बरोबर दीड वाजता आहे ना पाहुणे जे होते ना ते आलेले होते. आता कोण कोण आलं आहे तर तुम्हाला त्याची ओळख करून देतेच. मामी आलेल्या आहेत, मामींचा मुलगा, मामींची मुलगी आणि मुलीची मुलगी. तर माझी मामी, मामी मामी भाऊ बहीण आलेले आहेत. तर ते पहिल्यांदा आलेले आहेत एवढ्या वर्षानंतर, कारण की कधी इकडं येणं जाणं होतच नाही आणि सहसा इकडे कुणी रिलेटिव्ह नसल्याने ना काही प्रोग्रॅम असं पण काही राहत नाही, तर कसं येणार म्हणून मग ते आग्रहाखातर का असेना तर ते भेटायला म्हणून आलेले होते यावेळेस. आणि दुपारी आमच्या छान असे जेवणं वगैरे झालेले होते आणि आम्ही आमच्या छोट्याशा बाळाला छान असं खेळवत होतं. आता
मला माहित होतं त्या पुस्तकाचे लेखक तुम्ही आहात विराज जगताप.
विराज जगताप.
हट.
नको ना रे.
सोड रे.
हे बाई, पाणी आलंय डोळ्यात.
मला काही काम नाही.
तुझी मम्मी
धर ग मम्मी.
माऊ, कोण रागवतं ग तुला?
ठेव बे, सोड ते, ठेव दे, ठेव पटकन. सांगितलं ना ठेव.
येडा येडा आहे मला.
ठेव पटकन.
नको रे, रडायला लागली.
नको रे, नको ना.
ओठ पाडला बघ तिने, ओठ पाडले बघ तिने.
ओ गो बाई.
केवढं पाणी आलं पाहिजे डोळ्यात.
खरं काही काम नाही आला.
खात पण नाही डायरेक्ट.
येडा मामा घे घे.
आता नाही खाणार ते.
कुठे घातला शूज घे.
चिडली ना. नको घेऊ.
चुप ना रे.
ते गालतं बघ तिचे ओठ.
नको घेऊ.
हम्म. कशी भाऊ नाही पाहते ते आता इकडे नाही पाहते. पाणी दे बेटा. हळू.
थांब रे, ओय, थांबणार रे, थांबणार रे.
थांब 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 थांब. दीदीच्या हातात, दीदीच्या हातात दे बेटा ग्लास. हळू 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 हळू.
हळू हळू कुदू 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 कुदू.
पाट हे कर ग.
पाहतच नाही पवन मामा.
घे, पाणी घे ना.
दे बैजबरी दे, बैजबरी दे.
बस. हं, दादा दे रे, अजून दे रे, बिस्किट दे रे. बोलो बेटा.
मस्त खेळते ना भाऊ.
कुठं आहे?
जुजू पण झाली, मस्त खेळू राहिली उठल्यावर. आ! ते वाजले आता साडेचार. तर सायंकाळी आमचा छान असा चहा पाणी वगैरे सगळं आवरून झालेला होता. आणि सकाळी वरण भात वगैरे भाजी वगैरे केलेली होती. तर करायचं काय स्वयंपाक असं चाललेला होता. तर छान अशी सगळ्यांनी बिर्याणी करायला सांगितलेली आणि छान अशी चिकन बिर्याणी जी ना ती त्याचीच तयारी आम्ही या ठिकाणी करत होतो. आणि त्यानंतर आमचे जेवणं वगैरे झालेले. रात्रीभरात असा उशीर झालेला होता. आणि पिल्लू पिल्लूचं तर टेन्शन नाही आहे, खूप छान असं खेळत होतं, सगळीकडे जात पण होतं सगळ्यांकडे. आणि असं बाळ असलं ना की भारी वाटतं नाही का. आणि बिर्याणी बघू शकताय नेहमीप्रमाणे आपली बिर्याणी येस ऑफकोर्स छानच झालेली होती. आणि मग त्यानंतर आम्ही सगळेजण जेवायलाही बसलेलो होतो. तर व्हिडिओ हा कंटिन्यू पाहत राहा.
नाही, पोरगी दिसत नाही का? थांब.
हा ग बाई, पोरगीला दाखव ग.
दाखव दाखव.
पिल्लूचं झालं खाऊन.
मला पण तिला बाबाला बाबा कुठे?
मामा.
उठून बस. हा
अरे खाताना पण करते काय?
अगं ते ऑन नाही होत.
नाही वाटलं तर नाही तर काही नाही.
काय? त्याच्याकडे.
ऐक ना,
आग्रा मामा मामांचे मुलं मुलीला आग्रहाने बिर्याणीचं जेवण.
भात दे, पीस नको देऊ.
हे नको.
भात
घे ग.
नाही का हड्डीवाले
नाही अगं, पीस नको थांब, जास्त नाही खाल्लं जात, जास्त नाही खाल्लं जात.
हड्डीवाले घे, हड्डीवाले घे बस.
हे नको देऊ.
ए अगं बास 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 बास, पीस नको, बस थांब तिथं.
भात घे. माऊ तू
खाते.
अरे हसली हसली ग, हसली ग.
पण तो मसाला घे ना खायला थोडा.
मसाले घे.
हा.
बस.
ये बाई.
त्यांना द्या.
देते देते.
गेलं इथे लागलं तर बस बस बस.
आओ घ्या.
किती वाढतात ते नाही दाखवायचं, फक्त वाढतायच दाखव, किती वाढतात ते नको दाखव.
अरे बापरे, एवढं वाढत
हम्म.
भात घ्या तो.
हाताने जास्त वाढलं तरी चालेल. ए तुझं मार.
ओ बाई.
नाही, काही नाही होत.
त्या दुपारी वर असंच करत होता तो.
ए, हे बघा.
ए व ए ब.
ए, आवाज कमी कर टीव्हीचा.
काय लावू?
ती दीदी कशी करते, ती दीदी कशी करते? ती नाही का, ही बघ, ही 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 कशी करते, ही कशी करते ही दीदी, ही बघ इकडे, ही बघ, ही बघ, ही बघ, कशी करते
काय दीदी ती दीदी कशी करते म्हणे.
बघ ना का करते ना का, उडी मारते ना का ती, उडी मार. हा हा ती ती ती
हम्म. नाक धर तिचं, नाक धर.
तुझं नाक कुठे आहे? इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. तुझे डोळे कुठे? डोळे दाखव, डोळे कुठे?
उई.
माझ्याची गाडी रे काय
गेला गेला.
पाहुणे
देवारात असेल.
तुझं
आणते देवारात असते.
हा कशा अरे ती काय ती करून दाखव करून.
छान. कोलम ड्युटी असं त्यांची ठेवा.
ए बाई, तिला इथं उलटी पुलटी होऊन जाते.
हे.
कशा
मी खरं मारतो.
मोठा आहे बेटा, ती मग ते <laughs>
हो.
उडी मार, उडी मार, उडी मार.
तर जेवण वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर एक राऊंड मारायला म्हणून आम्ही नेहमीप्रमाणेच बाहेर पडलेलो होतो. आणि या ठिकाणी मी करते आता व्हिडिओचा एंड. तर आजचा व्हिडिओ नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.